श्रोते हो, ऐकूया लैंगिक अत्याचार प्रतिबंध आणि आपली जबाबदारी याविषयी चर्चा. सहभाग आहे प्राध्यापिका डॉक्टर अर्चना काळे आणि समुपदेशक श्रद्धा चौधरी यांचा. सूत्रसंचालन आहे मंगला माळवे यांचं.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की 19 जून हा दिवस संपूर्ण जगामध्ये आंतरराष्ट्रीय लैंगिक अत्याचार विरोधी दिवस म्हणून आपण पाळतो. खरं म्हणजे आपण बघतो की आज आम्ही घरातही सुरक्षित नाही आणि घराबाहेरसुद्धा सुरक्षित नाही. कारण लहान मुलांच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत आणि वृद्धांच्या बाबतीत अत्याचाराची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे असं दुर्दैवानं म्हणावं लागतं. आणि या गोष्टीला प्रतिबंध करण्यासाठी लैंगिक अत्याचार विरोधी दिवसाच्या अनुषंगानं आज आपण इथे चर्चा आयोजित केलेली आहे आणि माझ्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत श्रीमती श्रद्धा चौधरी, ज्या इथे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे SP ऑफिसला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून वुमेन सेलला, कौटुंबिक सेलला त्या काम करतात. सोबतच माझ्यासोबत डॉक्टर अर्चनाताई काळे आहेत, ज्या प्राचार्य म्हणून काम करतात दारव्हा येथील स्वर्गीय गोविंदराव पाटील शैक्षणिक महाविद्यालयामध्ये. तुम्हा दोघींचंही स्वागत आहे कार्यक्रमात.
धन्यवाद.
धन्यवाद ताई.
श्रद्धाताई, पहिला प्रश्न माझा तुम्हाला हा राहील की तुम्ही या सेक्टरमध्ये किती दिवसापासून काम करताय?
या सेक्टरमध्ये मी गेली 13 वर्षापासून काम करते आहे.
हां.
महिलावर होणारे जे काही हिंसाचार असतात त्याविषयी प्रामुख्यानं समुपदेशन आणि महिलांवर होणारे हिंसाचार थांबवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना असतील किंवा महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन असेल, या अनुषंगाने मी कार्य करते.
हो. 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 बरोबर आहे. आता तुम्हालाच विचारते श्रद्धाताई की महिलांच्या अत्याचार विरोधी जे सेल आहे त्याच्यामुळे तुम्हाला सामाजिक कार्यकर्ता ॲज ए काउन्सिलर म्हणून काम करता, तर तुमच्याकडे ज्या महिला येतात आणि आपलं मन मोकळं करतात, तर एवढ्या दिवसापासून तुम्ही त्यांना ऑब्झर्व करतात, तुम्हाला असं वाटत आहे का की या अत्याचारामध्ये वाढ झालेली आहे म्हणून?
अत्याचारामध्ये वाढ तर झालेलीच आहे, कारण पूर्वीचं जे आपण अत्याचाराचं स्वरूप बघतो ते आणि आत्ताचं स्वरूप याच्यामध्ये फरक जाणवतोय आपल्याला.
हो. हो.
पूर्वी असं होतं, तर आता नव्याने भर पडली आहे ती म्हणजे आपण म्हणतो की मीडियाद्वारे होणारे अत्याचार असतील किंवा महिला शिक्षित झाल्या, त्या बाहेर पडू लागल्या, कामाच्या ठिकाणी जायला लागल्या, तर तिथे होणारे अत्याचार असतील किंवा एकंदरीतच समाजामध्ये महिलांचा जो वावर वाढला आहे त्यामुळे त्यांच्यावर होणारे अत्याचार हे वाढताना दिसत आहेत.
हं. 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 हो.
त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की हे अत्याचाराचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतं आहे आणि अत्याचार समोर येण्याचं पण प्रमाण वाढतं आहे.
बरोबर. बरोबर. हो, म्हणजे जागरूक झालेले आहे.
जागरूक झालेलं आहे.
अर्चनाताई, मी हे विचारेल तुम्हाला की जसं मॅडमने म्हटलं की महिला साक्षर झाल्या आहेत आणि घराबाहेर पडल्या आहेत, तर स्वतःच्या हक्कांबाबत जागरूकता असणं गरजेचं आहे. त्यासाठी महिला जागरूक झाल्या आहे का?
महिला जागरूक झाल्या आहे असं म्हणता येईल, पण महिला जागरूक झाल्या, बाहेर पडल्या, पण त्याचा परिणाम थोडासा बालकांवर झाला असं मला वाटते कधीकधी. कारण जेव्हा आपण घराबाहेर पडतो तेव्हा थोडं तरी घराकडे आपलं काही प्रमाणात दुर्लक्ष होतं.
दुर्लक्ष. हं, हं.
आणि आज विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये घरी म्हणजे त्याला आपण म्हातारे म्हणू, आजी आजोबा असे सुद्धा लोक नाही आहेत.
हो. हं.
तर कुठेतरी मुलांवर लक्ष देण्यामध्ये महिला कमी पडत आहेत असं मला वाटते. आणि मग काय होते की मुलांना जो मास मीडियाचा संपर्क जास्त येतो आणि त्यामुळे मग मुलं जे काही नवीन नवीन शिकतात त्यामुळे सुद्धा लैंगिक अत्याचारामध्ये वाढ होऊ शकते असं मला वाटतंय.
हं. बरोबर. हां, म्हणजे यंगस्टर्समध्ये जे काही आता हे प्रॉन साइट्स वगैरे ते बघतात त्याच्यावर.
हां, यंगस्टर्समध्ये हां बघतात. कसं असते मॅडम की संसार म्हटलं की संस्कार हा भाग खूप महत्त्वाचा असतो.
अर्थातच.
आणि हे संस्कार शाळेमधून कितीही होत असले तरी प्रामुख्याने कुटुंबामध्ये ती नीव असायला पाहिजे आणि प्रत्येक महिला ते देण्याचा प्रयत्न नक्कीच करते आहे.
हो. बरोबर. हं, हं.
पण तरीसुद्धा कधीकधी काय होतं की तिच्या कामाच्या व्यापामध्ये ती गडबडीत मुलांना मोबाईल देऊन टाकते, TV पाहायला देते आणि मग त्यावेळी फक्त ते काय बघतात हे लक्ष दिल्या जात नाही.
हं. हं.
ते जर लक्ष दिलं तर अधिक चांगलं होईल असं मला वाटते.
म्हणजे महिलांनी थोडंसं सजग व्हावं की आपल्या कुटुंबामध्ये काय सुरू आहे.
बिलकुल, विशेषतः बालकांमध्ये, कारण सिंगल चाइल्ड आहे, कुठे दोन आहेत पण शक्यतो कुठे एकच आहे.
बरोबर. हो, हो.
मग अशा वेळी त्या मुलांना जे पाहिजे ते दिलं जाते आणि ते देण्यामुळे काय होते की मुलांना नको तो वेळ मिळतो, नको त्यावेळी नको त्या गोष्टी त्यांना पाहायला मिळतात समूह संपर्क साधनांमुळे, आणि मग त्याचे परिणाम कधी कधी मग लैंगिक अत्याचाराकडे व्हायला लागतात.
बरोबर, हो. हं. हं. अच्छा. श्रद्धाताई, आपण बघतोय की नवनवीन कायदे महिलांच्या हितासाठी येत आहे आणि सोबतच कॉन्ट्राव्हर्सी असं म्हणूया, विरोधाभास, की तेवढ्याच प्रमाणात अत्याचार पण वाढत आहे. याचं काय कारण वाटतं तुम्हाला की महिलांनी आवाज उठवायला पाहिजे?
कायदे तर आले आहे, म्हणजे कायदे मोठ्या प्रमाणात आले आहे, महिलांसाठी असतील, बालकांसाठी असतील.
हं. हं.
कायद्यांचा पण अवेअरनेस ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे, त्याविषयी जी माहिती पोचायला पाहिजे सामान्य लोकांपर्यंत किंवा महिलांपर्यंत असेल, बालकांपर्यंत असेल, ती त्या प्रमाणात पोचत नाही आहे.
हं. हं.
एक हा मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की कायदा पोचला तरी समाजातून जे प्रेशर असतं की महिलेनी तक्रार करू नये किंवा बालकांच्या बाबतीत जर अत्याचार झाले असतील तर घरातली बाब आहे किंवा मग पुढे बदनामी होईल म्हणून ती गोष्ट तिथेच दाबण्याचा प्रयत्न होतो, किंवा राजकीय प्रेशर असेल, सामाजिक दबाव असेल, हा एक भाग आहे.
हं. राईट. हं. हं.
आणि दुसरं म्हणजे जेव्हा यंत्रणेपर्यंत, पोलीस यंत्रणा असेल, न्यायालयीन यंत्रणा असेल, इथपर्यंत जेव्हा पोचतं एखादी व्यक्ती झालेल्या अत्याचारासंबंधी दाद मागायला, तेव्हा तिथे पण कुठेतरी दबाव येतो, जाऊ द्या, कशाला उगीच पुढे त्रास होईल, हा एक भाग असतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
किंवा मग कायद्याचं इम्प्लिमेंटेशन हवं त्या प्रमाणात होत नाही. याचं एक कारण आहे की कायद्याविषयीचं इत्थंभूत माहिती सामान्य नागरिकांना नसते, ती त्यांच्यापर्यंत पोचू दिली जात नाही, पोचली जात नाही आणि त्यामुळे ते अनभिज्ञ असतात.
हं, हं. हं, हं, हं.
हा एक पार्ट महत्त्वाचा आहे याच्यामुळे. त्याच्यामुळे आपल्याला असं दिसतंय की अत्याचार वाढतायत, कायदे पण आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन योग्य प्रमाणात होत नसल्यामुळे त्या कायद्यांचा उपयोग समाजाला होत नाही आहे पाहिजे त्या प्रमाणात.
हं. अच्छा. म्हणजे कुठेतरी ड्रॉबॅक्स आहे त्याच्यामध्ये नाही का, आणि लूप होल्ससुद्धा असल्यामुळे त्याचं म्हणजे आपण म्हणूया की इम्प्लिमेंटेशन होत नाही आणि मग महिलासुद्धा डिप्रेशनमध्ये जातात बरेचदा की आपल्याला न्याय मिळत नाही आहे तर मग कशाला जायचं, कोर्टाची पायरी कशाला चढायची, पोलीस स्टेशनची पायरी कशाला चढायची, नाही का.
ड्रॉबॅक्स आहेत. बिलकुल. बरोबर. बरोबर. बरोबर.
आता मला हे सांगा तुम्ही अर्चनाताई की हा जो विषय आहे म्हणजे तुम्ही प्राध्यापक आहात, सायकोलॉजीशी संबंधित आहे, की मानसशास्त्रामध्ये पौगंडावस्थेमध्ये जे काही केमिकल लोचा म्हणतात आता साध्या भाषेमध्ये, म्हणजे काय हां, तर ह्याच्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल की मुलांच्या हॅबिट्स किंवा मुलांचे म्हणूया आपण मित्र मंडळी जे सर्कल आहे त्याच्यात तो कोणतं साहित्य वाचतो आणि त्याची मानसिकता याबाबत काय म्हणाल?
अगदी बरोबर आहे, केमिकल लोचा. कसं असते की आयुष्यामध्ये 12 वर्षापासून तर 19 वर्षापर्यंत हा कालखंड पौगंडावस्थेचा म्हटला जातो आणि या काळामध्ये प्रामुख्याने शारीरिक बदल खूप होतात प्रत्येकामध्ये, मुलं असो वा मुली असो.
हं.
आणि त्या शारीरिक वाढीमुळे त्यांच्या मनात एक कुतूहल असते स्वतःच्या शरीराबद्दल आणि त्यातूनच त्यांची लैंगिक जाणीव पण तिथे निर्माण व्हायला लागत असते.
हो.
आणि यावेळी आता बराच अवेअरनेस आलेला आहे, शाळांमधून सुद्धा लैंगिक शिक्षण दिल्या जाते, पण तरीसुद्धा मुलांना जे कुतूहल असते त्या कुतूहलाचं जर वेळोवेळी शमन झालं नाही, शमन म्हणण्यापेक्षा आपण म्हणू की त्यांची जाणीव जागृती झाली नाही, त्यांना त्यांच्या स्वतःप्रती कुतूहल शमलं नाही, तर ते मुलं तिथं तो कालखंडच असा आहे की अपोजिट सेक्सकडे मुलं अट्रॅक्ट होतात आणि त्याच्यातून मग लैंगिक अत्याचाराकडे वळतात जर त्यांना त्या काळामध्ये प्रॉपर मार्गदर्शन मिळालं नाही तर.
हं, हं. हं. कुतूहल शमलं नाही म्हणजे. हं. हं. काउन्सिलिंग. हां.
तर या वेळेमध्ये आईवडील, शिक्षक यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, कारण आईवडिलांनी यावेळी त्याचे मार्गदर्शक न बनता त्याचा मित्र बनून राहायला पाहिजे आणि त्याला येणाऱ्या समस्या समजून घ्यायला पाहिजे की मुलगा अस्वस्थ का राहतो, मुलगी वारंवार आरशासमोर का राहते, तिला काय हवं आहे, त्याला काय पाहिजे आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर. अर्थात. हं, हं. हं, हं, हं.
आणि यामध्ये काय होते की मुलींकडे लक्ष दिले जाते कारण मुलीला पिरियड येतो म्हणून, तिला पिरियड येतो म्हणून ती मोठी झाली असं गृहीत धरून तिच्याकडे आईवडील बरोबर लक्ष देतात, पण मुलगा मोठा झाला आहे ही जाणीव कुठेच नसते.
हो. बरोबर.
आणि मग त्याच्यातली जी जाणीव जागृती व्हायला पाहिजे ती न झाल्यामुळे तो इकडे वळतो, तो मग समाज समूह संपर्क माध्यमातून त्याला मिळणारं ज्ञान घेतो आणि मग नको ते त्याच्यामध्ये विकार डेव्हलप व्हायला लागतात.
हं, हं. हं, हं. बरोबर, बरोबर आहे. हां.
आणि मग इथेही थोडंसं लैंगिक अत्याचाराकडे म्हणजे व्यक्ती किंवा मुलगा मुलगी वळायला लागते, एक कुतूहलापोटी आपण म्हणू शकतो.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर आहे.
तर लैंगिक अत्याचार नसतात ते, ॲक्च्युली ती त्यांचं एक कुतूहल असते, पण त्यातून मग नको ते गुन्हे घडतात.
हं, हं, हं. घडतात. हं.
जसं खूप जुन्या निर्भया कांड घडून गेलं होतं की मग अगदी तरुण मुलांनी बलात्कार केला, म्हणजे तो किशोरावयीनच होता आणि म्हणून मग तो कायदा बदलून त्या कायद्याचं अमेंडमेंट केलं आणि मुलाचं गुन्हे त्यांचं मुलांचं वय 16 वर्षापर्यंत आणलं.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर आहे. हो. हो, हो.
आणि त्याच्यानंतर हा पोस्को नावाचा एक ॲक्ट आलेला आहे 1912मध्ये.
हो.
आणि होते कसं की हे अत्याचार घडतात, पण ह्या अत्याचाराची माहिती म्हणजे त्याला काय म्हणू आपण, रिपोर्ट कुठे नोंदवायचा, कसा नोंदवायचा, ही पण जाणीव जागृती लोकांमध्ये नाही आहे.
हो. नाही आहे, बरोबर.
त्याच्यामध्ये त्याबद्दल पण अवेअरनेस आणणं ही काळाची गरज आहे.
बरोबर आहे. श्रद्धाताई, आपण महिलांच्याच सेलमध्ये काम करता, पण महिलांसोबतच लहान मुलांवर सुद्धा लैंगिक अत्याचार होताना आपण खूपदा पाहिलेले आहे.
बरोबर. हं.
तर त्यावेळेस तर असं होतं की ती मुलं इतकी अबोध असतात आणि अबोल असतात की ते व्यक्तच होत नाही. मग तिथे त्यांच्यासोबत काय होतं? आता दुर्दैवानं आपण असं म्हणू की शैक्षणिक क्षेत्रामधल्यासारख्या पवित्र ठिकाणी सुद्धा बऱ्याचशा केसेस नोंदवण्यात आलेल्या आहे. हे आपल्या समाजाचं अत्यंत दुर्दैव म्हणावं लागेल की जिथे तुम्ही विद्यादानाचं पवित्र कार्य करता आहात आणि तिथे जर असे लैंगिक अत्याचार होत असतील तर मुलांना शाळेत पाठवायचं की नाही हा संभ्रम पालकांना पडलेला असतो.
बरोबर. अगदी. हां.
याबाबत काय मत आहे आपलं?
निश्चितच मुलांना त्यांची भाषा नसते, लैंगिक भाषा मुलांना माहिती नसते. त्यामुळे ते व्यक्त होत नाही. त्यांच्यासोबत काय झालं हे त्यांना सांगता येत नाही.
बरोबर, सांगता येत नाही. हो.
आणि दुसरं असं की एक प्रेशर पण असतं. जो कोणी अत्याचार करणारा व्यक्ती असतो, तो या मुलांना प्रेशर टाकतो की तू सांगितलं तर मी तुला मारेल किंवा तुझ्या फॅमिलीला मारेल, तुला हार्म करेल, काहीतरी असं प्रेशर असतं.
हं, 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 हं,
किंवा आमिष पण असू शकतं. मग शाळेमध्ये तू जर असं मला हे करू दिलं तर मी तुला मार्क्स जास्त देईल किंवा मी तुला सगळ्या ह्याच्यात पुढे आणेल.
हं, हं. हां.
ह्या दोन गोष्टी असू शकतात. तर यामुळे मुलं बोलत नाही अनेकदा.
हं.
तर अशा वेळी पालकांनी अवेअर असणं, टीचर्सनी अवेअर असणं, आजूबाजूच्या लोकांनी पण अवेअर असणं हे खूप गरजेचं आहे.
बरोबर.
काही मुलं तोंडाने बोलत नसली तरी त्यांची देहभाषाही बोलत असते.
हं.
त्यांचे काही सिम्पटम्स असतात जे आपल्याला कळू शकतात की मुलगा नॉर्मल होता पण आता या काही दिवसांमध्ये वेगळं वागतो आहे, शरीरामध्ये बदल झालेले आहेत किंवा मानसिकतेत बदल झालेले आहेत, तो मागे पडतो आहे, घाबरतो आहे, शाळेत जायला नाही म्हणतो आहे, कुठे जायला नाही म्हणतो आहे.
घाबरलेला आहे. हं. हं, हं. हं, हं, हं.
हे काही लक्षणं दिसत असतील तर या बाबतीत थोडं जागरूक होणं, त्याला विचारणं, विश्वासात घेणं हे गरजेचं आहे.
अर्थात.
दुसरं असं की या बाबतीत जर मूल बोलत नसेल तर चाइल्ड सायकोलॉजिस्ट आहे, सायकेट्रिस्ट आहे किंवा अजून काही संस्था आहे जिथे मुलांसंबंधी मुलांना बोलतं करण्यासाठी प्रयत्न केले जाऊ शकतात.
हं, हं. हं, हं.
अशा ठिकाणी त्यांना घेऊन जाणं, त्यांना चाइल्ड फ्रेंडली वातावरणात नेऊन हे काढून घेणं हे पण तेवढंच महत्त्वाचं असतं.
हं, हं. बरोबर आहे.
तर ह्या गोष्टीविषयी अवेअरनेस होणं आणि हे करणं हे फार गरजेचं आहे.
बरोबर आहे. अर्चनाताई, आता तुम्ही विद्यार्थ्यांच्या सहवासात राहता आणि आपण असं म्हणतो की आई वडिलांनंतर जास्त वेळ ते शिक्षकांसोबत घालवतात आपल्या. तर काय तुमच्या निदर्शनास येतं की आज अभ्यास आणि करिअरच्या मागे न लागता हे जी म्हणजे रंजक जे स्वप्नरंजन करण्याची जी आता सोशल मीडियाने जे सुरुवात केलेली आहे, खूप भडक अशा गोष्टी दाखवणे आणि खूप त्यांना मोहाजालात ओढणे, याचा काय इम्पॅक्ट होता असं वाटतं?
निश्चितच याचा खूप जास्त प्रभाव पडतो, कारण शिकण्यापेक्षा, ज्ञान मिळवण्यापेक्षा आता मुलं फक्त डिग्रीला महत्त्व देत आहे आणि ती डिग्री त्यांना फक्त नोकरीसाठी हवी असते आणि त्याच्यासाठी त्यांना फक्त म्हणजे त्यांना असं वाटते की मला कमी वेळामध्ये मी लवकर नोकरीला लागून पैसा मिळवला पाहिजे.
आणि त्याच्यासाठी ते काय करतायत की अभ्यासापेक्षा स्वतःच्या राहण्याकडे, स्वतःच्या दिसण्याकडे, अट्रॅक्शनकडे जास्त मुलांचा कल वाढलेला आहे.
हं, हं.
आणि जे बेसिक ज्याला म्हणू आपण की मूलभूत तत्व जी आहेत, जी मुलांमध्ये असायला पाहिजे, ती न राहता मुलं आता आकर्षक गोष्टींकडे जास्त आकर्षित व्हायला लागले आहे.
हं. हो.
आणि त्यामुळे काय होते की म्हणजे जसं म्हणू आपण की मुलगा मुलीकडे आकर्षित होतो, मुलगी मुलाकडे आकर्षित होते आणि अभ्यास बाजूला राहतो, नको त्या गोष्टी घडायला लागतात. आणि याचा नकळत परिणाम त्या मुलांच्या आयुष्यावर होतो, करिअरवर होतो. आणि कधी कधी मग ते पालकांचंही थोडंसं दुर्लक्ष होते, मग मुलं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जायला लागतात. म्हणजे इतक्या विचित्र भानगडी शिक्षण क्षेत्रामध्ये शिकत असताना मुलं करतात की त्याच्यावर शिक्षकसुद्धा अंकुश ठेवू शकत नाही, कारण 18 वर्षानंतर त्यांना आपण जास्त दबाव नाही टाकू शकत.
हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
तर ह्या सगळ्या घटना सध्या घडत आहेत.
हं.
तर इथे तर आता खरं म्हणजे या काळामध्ये पालकांची जबाबदारी खूप वाढली आहे.
हं, हं.
केवळ मुलांना पैसा दिला आणि स्वातंत्र्य दिलं तर पुरेसं नाही आहे, तर मुलांना खऱ्या अर्थाने संस्कारांची गरज आहे आणि त्यांना त्याच्यासाठी लहानपणापासून वेळ देणं गरजेचं आहे.
हो. अर्थात. हं.
आज मुलांची तक्रार असते की आमचे आईवडील आम्हाला वेळ देत नाही.
हं, हं.
आता ही तक्रारसुद्धा मुलांची दूर करणं गरजेचं आहे. त्यांना एक सुरक्षितता मिळाली पाहिजे मानसिक स्तरावर आणि भावनिक स्तरावर.
बरोबर. हं. हं.
आणि याच्यामध्ये माहिती आहे का, आज मेन काय झालं आहे की बुद्धीचा विकास भरपूर प्रमाणात झालेला आहे आणि बुद्धीचा विकास जरी झाला असेल, जर जी भावनिक बुद्धिमत्ता आपण म्हणतो की जी प्रत्येक मुलाला आपल्या भावना व्यक्त करताना नियंत्रणात ठेवता आल्या पाहिजे, तो अभाव आता जाणवायला लागला.
हं, हं. हं, हं. हं.
तर त्याविषयी मुलांची जेव्हा जाणीव जागृती होईल तेव्हा आपोआप हे सगळ्या गोष्टी आहेत त्या लैंगिक अत्याचाराकडे वळवणाऱ्या त्या गोष्टींवर नियंत्रण येईल.
हं.
तर यासाठी मुलांच्या भावनांना वळण लावणे ही जबाबदारी आता कुटुंबाची आणि शिक्षण क्षेत्राची आहे.
हो.
आणि यासाठी समुपदेशक सुद्धा खूप महत्त्वाचे कार्य भूमिका बजावतात आहे आणि त्याची आज गरज आहे.
बरोबर आहे. मला असं वाटतं श्रद्धाताई की एक मोबाईल जो हा विषय आहे की आपण एक जग आपल्या मुठीत आल्याचा आनंद विज्ञानाने व्यक्त केला की आम्ही आता सगळं काही पाहू शकतो. पण मुलांना मोबाईल कधी द्यावा आणि मुलगा मोबाईल वापरताना काय वापरतो याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
निश्चितच.
आणि सरकारने सुद्धा सोशल माध्यमांवर काय फिरताय, कोणत्या क्लिप्स फिरत आहे, काय बघितलं जात आहे याच्यावर सुद्धा अंकुश ठेवणं गरजेचं आहे. याबाबत काय वाटतं तुम्हाला?
निश्चितच. तुम्ही जे म्हणताय ते अगदी बरोबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता पालक जेव्हा बाहेर जायला लागले आहेत, दोघंही आई-वडील दोघंही नोकरी करतात, घरात कुणी नसतं, तर एक सिक्युरिटी म्हणून पूर्वी कसं शेजारच्यांना सांगून ठेवलं जायचं की माझ्या मुलावर लक्ष ठेवा किंवा घरात ओल्ड पर्सन असायचे.
हं. हं. लक्ष द्या. हं.
आता याची जागा मोबाईलने घेतली आहे. पालक काय करतात, मोबाईल देतात मुलांना आणि सांगतात की काही गरज लागली तर तू मला फोन कर.
किंवा वेळ घालवायला मुलांसाठी बाहेर ग्राउंड्स नाही आहे, तर मग फोन आहे, फोनवर बघ, फोनवर बघत बस आणि टाइमपास कर, असंच आहे.
हं. हं. हं.
किंवा घरात मूल आईला त्रास देत आहे म्हणून आई मोबाईल हातात देऊन देते आणि तू मला माझे कामं करू दे बाबा, ही एक मानसिकता झाली आहे.
हं.
यामुळे काय होत आहे, मुलं ॲडिक्ट होत आहेत मोबाईलला आणि मग पॅरेंट्स या बाबतीत अवेअर नाही की मुलं काय बघतायत.
हो. हं.
कदाचित असंही पण होतं की आपण बघतो मुलगा काय बघताय आणि बघून चाललं जातो, पण तो जेव्हा स्क्रोल करत असतो तेव्हा अचानक मधातच वेगळा व्हिडिओ येतो आणि याकडे पॅरेंट्स लक्ष ठेवू शकत नाही.
हं, हं. हं, बरोबर.
तर अशा वेळी पॅरेंट्सनी ॲपमध्ये काही सिस्टीम्स असतात की ज्याच्यामध्ये चाइल्ड लॉ, हां, जे मुलांना असे पॉन्स किंवा असे व्हिडिओज त्यांना दिसणार नाही अशा पद्धतीची सिस्टीम त्याच्यामध्ये असते, ती करून ठेवायला हरकत नाही आहे.
ब्लॉक करता येतो. हं. हो, हो. हं, हं, हं.
किंवा मुलगा बघता आहे तेव्हा त्याला सांगितलं जायला पाहिजे आईने की तू वडिलांच्या जवळ बस, बाजूला बस फोन घेऊन, ही एक पद्धत असू शकेल.
हं, हं. बरोबर.
किंवा मग मोबाईलच न देणं हा तर सगळ्यात बेस्ट पर्याय आहे, कारण मोबाईल हा आपल्या कामासाठी आहे, पण आपण मोबाईलच्या कामाचे होऊन गेलेलो असं झालेली आहे सध्या परिस्थिती.
हं, हं. असं झालेलं आहे अर्थात.
हां,
हाच मुद्दा मला थोडासा पुढे न्यावासा वाटतो की मोबाईलमुळे काय झालं की पहिले जो बहीण भावंड, आई वडील, काका काकू यांच्यामध्ये जो संवाद असायचा तो संवाद आज जणू विसरलो आहे आपण
हं, हं.
बरोबर. हां,
हं, हं.
आणि अगदी मोबाईलमय झालेलो आहे सगळेजण. आणि घरात सुद्धा आई वडील आणि दोन मुलं मोबाईल घेऊन बसलेले असतात.
बरोबर.
आणि आज खरी गरज जी आहे ना ती संवादाची आहे.
संवादाची. बरोबर.
तो संवाद जर वाढला माणसा माणसांमधला तर आपोआप मुलांवर, मुलींवर, सगळ्यांवर अंकुश येईल आणि ते मोकळेपणाने व्यक्त होतील, म्हणजे मोबाईलच्या आहारी न जाता.
हं, हं. बरोबर. पण अर्चनाताई, मला सामाजिक परिस्थितीवर आता इथं भाष्य करावं लागेल नाईलाजानं, की पूर्वी कसं संयुक्त कुटुंब पद्धती होती, पण आता ज्येष्ठ नागरिक म्हणजे एक प्रकारे अडचण वाटायला लागली आहे प्रत्येक
अगदी
अगदी बरोबर.
अगदी बरोबर,
कुटुंबामध्ये.
हां,
पण ते ज्येष्ठ नागरिक तुमच्या तरुण पिढीला एक शील्ड होतं, एक सुरक्षा कवच होतं, हे आपण विसरत चाललेलो आहे.
अगदी बरोबर आहे.
तर कसं असायला पाहिजे कुटुंब, काय वाटतं अर्चनाताई?
कुटुंब तर एक जिवंत चालतं बोलतं आणि संवादाचं केंद्र असायला पाहिजे असं मला वाटते. कमीत कमी प्रत्येकाने 10 मिनिटं तरी एकत्र आलं पाहिजे प्रत्येक कुटुंबाने आणि स्वतःच्या भावना एकमेकांशी शेअर केल्या पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर. हो.
त्यांना त्यांची फायनान्शियल परिस्थिती पण माहिती पाहिजे. त्याच्यानंतर त्यांना असणारे दुःख, आजार ह्या सगळ्या गोष्टी जर शेअर होत गेल्या तर मुलं कुटुंबामध्ये बरोबर गुंतून राहतील.
हो. रमून जातात.
म्हणजे त्यांना आपला आधार दुसरीकडे शोधायची वेळ येणार नाही.
बरोबर आहे.
आज जी मुलं करतात की त्यांना असं वाटते आपला कोणतरी जवळचा मित्र असावा, मैत्रीण असावी आणि मग त्या कळत नकळत ते इतके त्याच्यात गुंतून जातात.
हं. बरोबर.
आणि जो एक कुटुंब संस्थेचा जो एक म्हणजे माझ्या मते जो एक पवित्र भाग होता की लग्न संस्था, कुटुंब संस्था, आज सगळेजण शरीराला एक मंदिर न मानता एक देह मानतायत.
हं, हं. बरोबर. हं.
आणि त्याच्यामुळे काय झालं की त्या देहाचा यूज करणं ही कन्सेप्ट आता फोफावली आहे सगळ्यांमध्ये.
हं, हं. पाश्चात्यीकरण झाल्यासारखं झालेलं आहे.
हां, त्यांना असं वाटतं की बा देह आहे त्याचा यूज करायचा, पण ॲक्च्युली नुसता देह नसतो त्याचं, ते एक आपलं आत्म्याचं स्थान आहे.
हं. बरोबर.
आणि ते जर जाणीव झाली त्या गोष्टीची, त्या भावना जर शरीरासोबत असल्या तर जे अनैतिक प्रकार समाजामध्ये घडत आहेत त्याच्यावर बराचसा आळा मिळेल.
हं, हं. बरोबर. हो.
आणि लैंगिकतेला प्रोत्साहन देणाऱ्या गोष्टी जरी कमी झाल्या तरी आपोआप लैंगिक अत्याचाराचं प्रमाण कमी होईल असं मला वाटतंय.
हं. बरोबर. श्रद्धाताई, आपण पूर्वी पाहायचो की ग्रामीण स्तरावर किंवा थोड्याफार मोठ्या गावांमध्ये एखाद्या व्यक्तीने ऑफेन्स केला तर त्याच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला द्यायचा.
बरोबर.
पण आज असं झालेलं आहे की तुमच्या शेजारी जरी एखादा गुन्हा घडत असेल तरी मला त्यात काय करायचं, म्हणजे माझ्या मागे हे नसती बलामत लागू नये किंवा मला काही घेणं देणं नाही अशा आविर्भावात सगळे असतात. तर कधी कधी काय असतात की आई वडील दोघंही घरी नसतात, पण एखाद्या मुलावर किंवा मुलीवर अत्याचार होत आहे हे शेजारच्यांना माहिती असतं, पण ते आवाज करत नाही किंवा ते कुठे त्याची वाच्यता करत नाही. तर याबाबत सामाजिक म्हणजे जी काही जबाबदारी आहे त्याच्याबद्दल काय म्हणायचं आपल्याला?
खरं तर समाजाने याबाबतीत अवेअर असणं फार गरजेचं आहे, कारण कोणाच्या घरात जेव्हा अत्याचार होतोय तर हा सामाजिक मुद्दा आहे.
हो,
एखाद्या व्यक्तीच्या घरात जरी हिंसाचार होतोय, अत्याचार होतोय किंवा कुठली घटना घडते तर ही त्या व्यक्ती पुरती मर्यादित न राहता तो एक समाजाचा प्रश्न असतो.
बरोबर आहे.
त्यामुळे याच्यामध्ये समाज पार्टिसिपेट असणं किंवा समाजाची ते दायित्व असणं हे फार महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
आता आपल्याला दिसतंय असं बघताना की लोक लक्ष देत नाही किंवा ते आपल्याला आपली जबाबदारी मानत नाही.
हं.
ह्याच्या मागचं कारण म्हणजे कुटुंबातच जेव्हा एकमेकांसोबत लोक दिसत नाही तेव्हा समाजाला काय देणं घेणं किंवा मला काय देणं घेणं, मला व्यक्ती केंद्रित समाज झालेला आहे आपला, फक्त माझ्यापुरतं मी बघतो आणि मला माझ्यापुरतंच घेणं देणं आहे, समाजाचं मला काही घेणं देणं नाही.
हं, हं. हं, हं.
तर ही गोष्ट खरं तर फार चुकीची आहे. कायद्यामध्येही असं म्हटलं गेलेलं आहे, लहान मुलांचा कायदा असेल किंवा स्त्रियांच्या बाबतीतला आहे, की कुठेही तुम्हाला अत्याचार होताना दिसत आहे तर तुम्ही ते कळवलं पाहिजे.
हं.
त्या बाबतीत तुमचा कुठेही नाव येणार नाही किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारची यंत्रणेकडून त्रास दिला जाणार नाही, तुमचं नाव गुप्त ठेवलं जाईल.
पाहिजे. हं.
ही व्यवस्था कायद्याने करून ठेवलेली आहे. तरी समाज या बाबतीत पुढाकार घेताना दिसत नाही आपल्याला.
हं, हं. बरोबर.
तर मला असं म्हणायचं आहे, एक समाजाला पण या अनुषंगाने मी एक म्हणजे काय म्हणता येईल त्याला की एक विनंती करेल किंवा एक चॅलेंज आपण आव्हान करू की समाजाने या बाबतीत अवेअर असणं फार गरजेचं आहे, कारण हा प्रश्न फक्त तुमच्या घरातला नाही तर हा आपल्या देशाचा आणि आपल्या समाजाचा प्रश्न आहे.
हं. आवाहन करेल. बरोबर आहे. म्हणजे तुमच्याही मुली आणि लहान मुलं सुरक्षित आहेत की नाही हाही प्रश्न उद्या उद्भवू शकतो, नाही का?
अगदी बरोबर. उद्या कोणाच्याही बाबतीत ही घटना घडू शकते, अशा घटना घडू शकतात.
घडू शकते. सोशल इव्हिल जे आहे ते सगळ्यांना त्रासदायक असू शकतात.
बरोबर, बरोबर.
बरोबर आहे. अर्चनाताई, आता यांनी जे सांगितलेलं आहे की समाजाने सुद्धा पुढाकार या गोष्टीमध्ये घ्यायला पाहिजे. आणि सोबतच मला हे म्हणायचं आहे की आता दुर्दैवानं मी इथे नावाचा उल्लेख करणार नाही, पण लहान लहान मुलांना गुन्ह्यामध्ये सामील करून घेण्याची सुद्धा बरीच प्रवृत्ती बळावलेली आहे की त्यांना शारीरिक आमिष देऊन किंवा आर्थिक आमिष देऊन, अशा वस्तूंच्या आमिष देऊन सुद्धा त्यांना गुन्ह्यात सामील करून घेतलं जातं. मग त्याचं कारण हे असतं की त्यांना फार तर सुधारगृहात पाठवतील
बिलकुल, त्यांना सुधारगृहात पाठवल्या जातात, शिक्षा होणार नाही,
आणि शिक्षा होणार नाही, तर आपण वाचू आणि आपलं जे काम साध्य करायचं ते होईल.
साध्य झालं,
मग एखाद्याला किडनॅप करणं, एखाद्यावर रेप करणे किंवा कोणता तरी गुन्हा करणे, अंमली पदार्थांचा व्यापार करणे, याच्यामध्ये लहान लहान मुलंसुद्धा अंतर्भूत झालेली आहे.
अडकवले आहेत.
तर हे लैंगिक अत्याचारामध्ये सुद्धा कित्येकदा 16-17 वर्षाचे मुलंसुद्धा अंतर्भूत असतात. याबाबत काय बोलाल आपण?
कसं आहे की प्रत्येक मनुष्य हा जो जन्माला आला आहे त्याला कुठेतरी एका चांगल्या ठिकाणी जाऊन पोचायचा आहे. हे जर प्रत्येक जात, धर्म, लिंग याच्या पलीकडे जाऊन जर प्रत्येक माणसाने विचार केला तर शेजारी काही होत असेल, जसं आता ताईंनी सांगितलं तसं त्यालाही मदत होऊ शकते.
बरोबर.
आणि आताचा जो मुख्य मुद्दा आहे की बा 17 वर्षाखालील 16 वर्षाखालील मुलांना ज्या गुन्ह्याकडे मुलं वळत आहेत, बिलकुल यवतमाळातलीच नुकतीच घडलेली घटना आहे, आपण त्याच्या साक्षीदार आहोत की मुलांना सामील हत्या गुन्हा घडलेला आहे.
हो. गुन्हा घडलेला आहे.
तर याच्यामध्ये कसं आहे की जेव्हा रात्री 12 वाजता जर एखाद्या ठिकाणी मुलाला बोलवत आहे तर आपण पालकांनी सुद्धा अवेअर असायला पाहिजे पाल्याबद्दल की हा इतक्या रात्री याला का, हा का जायची आग्रह करतो आहे.
हो. अर्थात.
तर इथे आपल्याला सुद्धा म्हणजे पालक या नात्याने जाणीव ठेवणं गरजेचं आहे अत्यंत, की आपला मुलगा काय करतो आहे, त्याचे मित्र कोण आहे, तो कोणत्या शाळेत शिकतो, त्याचा शाळेशी काय संबंध आहे.
बरोबर, बरोबर.
आता तुम्ही इतका विषय चालू आहे तर शाळेतील बस ज्या आहेत, स्कूल बस, त्याच्यात सुद्धा अशा काही घटना घडत आहेत आणि मुलं करत आहेत.
अर्थात.
म्हणजे माझी बहीण टीचर आहे, तिने मला सांगितलं, म्हणजे मी इथे व्यक्तसुद्धा करू शकत नाही या स्टेजवर, की तिसऱ्या वर्गातल्या मुलांनी पहिल्या वर्गातल्या मुलीला काय प्रश्न विचारला. तिने जेव्हा मला शेअर केलं तेव्हा मला तर वाटलं की इतकं दुर्दैव दुसरं या देशाचं, या समाजाचं नसावं.
बरोबर आहे.
म्हणजे इतके विचित्र पद्धतीने समाज पुढे चालला आहे. तर या सगळ्या ठिकाणी जिथे कुठे विकृती असेल त्या विकृतीवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, मुलांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
आणि जात, धर्म, लिंग, वर्ण, समाजव्यवस्था ह्या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून आता फक्त मुलांच्या वाढीकडे लक्ष द्यावं कुटुंबानी आणि संस्कार करावेत या असं मला वाटते.
अर्थात. श्रद्धाताई, आता आपण 19 जून हा दिवस लैंगिक अत्याचार विरोधी दिवस म्हणून पाळतो, याबाबत तुम्ही काय संदेश द्याल लोकांना?
या बाबतीत मी हेच म्हणेल की लैंगिक अत्याचार हा कुणावरही होऊ शकतो आणि विशेषतः हा दुर्बल घटकावर जास्त होतो.
बरोबर.
आणि याचं कारण म्हणजे आपल्या समाजामध्ये पुरुष प्रधानता ही संस्कृती आपण पाळतो आणि अत्याचार करणारा घटक जो असतो हा मुख्यत्वे पुरुष असतो. म्हणजे मी असं म्हणत नाही की सगळेच पुरुष असे असतात, पण आपल्याला जे एक चित्र दिसतं तर मुख्यत्वे पुरुष हा गट जो आहे तो हा अत्याचार करणाऱ्या गटामध्ये जास्त दिसतो आपल्याला. आणि बळी पडणारे गट जे आहे त्याच्यामध्ये बालकं असतील, स्त्रिया असतील किंवा वृद्ध महिला पण असू शकतात, दुर्बल घटक, किंवा काही पुरुष आहे जे MSM कम्युनिटीला बिलॉंग करणारे असतील, तर गे लोक आहेत, असे लोक जे आहेत या अत्याचारांना बळी पडतात.
दुर्बल घटक जे आहे. हो.
तर मला हेच सांगायचं या अनुषंगाने की पुरुष प्रधानता हा जो एक विषय आहे या बाबतीत आपण थोडं जागरूक होणं फार गरजेचं आहे. कारण जेंडर सेन्सिटायझेशन हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा ठरतो कुठल्याही प्रकारचे अत्याचार कमी करण्यासाठी.
बरोबर.
कारण जेव्हा आपण समोरच्या गटाला कमी समजतो आणि आपली सत्ता आपण कायम करण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्याच्यातून हे अत्याचार घडत असतात. मग लैंगिक अत्याचार हा त्यातलाच एक पार्ट आहे.
बरोबर आहे.
बरोबर. तर मग समाजाची एक भूमिका घडते की कुठलीही सत्ता नको आहे आपल्याला, तर समानता हवी आहे. आणि या समानतेसाठी जे प्रयत्न करायचे आहे समाजाला, ते आपल्या घरापासून सुरुवात करायची असते. आपण काय करतो की आपण मुलींना संस्कार देत बसतो, बाहेर जाऊ नका, सातच्या आत घरात या, मुलींनी असं वागावं, मुलींनी तसं वागावं. पण मुलांसाठी हे कुठलेच नियम आपला समाज पाळत नाही. आपण मुलांना कधीच शिकवत नाही की बाबा एखाद्या मुलीची सुरक्षितता हे तुझं दायित्व आहे.
तो पण आपल्या समाजाचा पार्ट आहे, तो तुझ्याच इतका महत्त्वाचा आहे. ती जरी स्त्री असली तरी कायद्याने तिला पण सगळे अधिकार दिलेले आहे.
अर्थात.
हे आपण शिक्षण कधीच त्याच्यामध्ये रुजवत नाही, ज्याला आपण मूल्य शिक्षण म्हणतो, हे मूल्य आपण कधीच देत नाही.
बरोबर.
शाळा पण याच्या बाबतीत आता खूप अनभिज्ञ झालेल्या आहेत, या गोष्टींची गरज शाळांना वाटत नाही.
हं.
पूर्वी हे शाळेमध्ये शिकवलं जायचं. लैंगिक शिक्षण आपण देत नाही, आपला समाज ते मान्य करत नाही की लैंगिक शिक्षण द्यायला पाहिजे मुलांना शाळा कॉलेजच्या लेवलला.
द्यायला पाहिजे. हो.
तर आपण मुलांना हे शिकवतो की मुलांनी अत्याचार सहन करायचा नाही, मुलांनी मार खायचा नाही आहे, मुलांनी मार द्यायचा आहे.
हं.
हे आपण जे लहानपणापासून मुलांच्या मनात रुजवतो आहे ना, त्याचे हे मोठे झाल्यावरचे हे फळं असतात.
हं, हं. हो.
आणि दुसरं आहे की आता प्रसारमाध्यमं, जे म्हटलं थोड्या वेळापूर्वी काळे मॅडमनी, की प्रसारमाध्यमं, मोबाईल हे मुलांच्या हातात खूप जास्त प्रमाणात लवकर येत आहेत, याचाही हा एक प्रभाव आहे.
हो.
तर सर्व समाजाला माझी एकच विनंती आहे की मुलांवर थोडं लक्ष ठेवा, स्त्रियांच्या बाबतीत, स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाच्या बाबतीत आपण थोडं जागरूक होऊया आणि एक समानता, कुठेही सत्ता नको आहे, तर आपल्याला एक समानतेचं विश्व निर्माण करायचं आहे.
हं. हं.
ते अत्याचार जे आहे हे कमी होतील.
बरं. अर्चनाताई, आपण काय सांगू इच्छिता?
आता मला सांगायचं म्हणजे मोठा प्रश्न पडला आहे, कारण पुरुष अत्याचार करतात आणि पुरुषांकडून अत्याचार होतो असं आत्ताच मॅडम बोलल्या की बुद्धीचा विकास भरपूर प्रमाणात झालेला आहे आणि बुद्धीचा विकास जरी झाला असेल, जर जी भावनिक बुद्धिमत्ता आपण म्हणतो की जी प्रत्येक मुलाला आपल्या भावना व्यक्त करताना नियंत्रणात ठेवता आल्या पाहिजे, तो अभाव आता जाणवायला लागला.
हं, हं. हं, हं. हं.
तर त्याविषयी मुलांची जेव्हा जाणीव जागृती होईल तेव्हा आपोआप हे सगळ्या गोष्टी आहेत त्या लैंगिक अत्याचाराकडे वळवणाऱ्या त्या गोष्टींवर नियंत्रण येईल.
हं.
तर यासाठी मुलांच्या भावनांना वळण लावणे ही जबाबदारी आता कुटुंबाची आणि शिक्षण क्षेत्राची आहे आणि यासाठी समुपदेशक सुद्धा खूप महत्त्वाचे कार्य भूमिका बजावतात आहे आणि त्याची आज गरज आहे.
हो. बरोबर. तर श्रोते हो, आपण आता ऐकलं असेल की 19 तारखेला आपण लैंगिक अत्याचार विरोधी दिवस पाळतो आहे आणि या अनुषंगानं तुम्हाला काही वर्षांपूर्वी सातच्या आत घरात हा चित्रपट तुम्हाला आठवत असेल, तर सातच्या आत घरात ही अट फक्त महिलांनाच का लागू असावी, पुरुषांना का नाही? मुलांनी सुद्धा सातच्या आत घरात यायला पाहिजे.
बरोबर.
आणि काय करतोय मुलगा, तर म्हणजे जेंडर इक्वेलिटी आपण म्हणतो, पण तरीसुद्धा कित्येक कुटुंबांमध्ये मुलींना जास्त सप्रेस केलं जातं आणि मुलांना जास्त सूट दिली जाते, ज्यामुळे अत्याचाराचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं आणि मग कधी कधी पालकसुद्धा त्यावर ही चूक झाकण्याचा प्रयत्न करतात.
मॅडम, गुन्हा लपवला जातो त्यामुळे गुन्ह्यांचे प्रमाण वाढत चालले आहे.
बरोबर. अर्थातच. तर आणि समाजामध्ये मला वाटतं की सगळ्यांनी हा आवाज उठवायला पाहिजे की जे चूक आहे ते चूक आहे.
कारण ठीक आहे.
प्रत्येकाला श्वास घेण्याचा अधिकार आहे. लहान मूलसुद्धा सुरक्षित असायला पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांकडे बघण्याची सुद्धा दृष्टी ही फार पवित्र असायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माणसाचा एक देह म्हणून न विचार करता एक मन म्हणून जर विचार केला तर आपण या अत्याचाराच्या घटना घडणारच नाही. विषय वासना मनात न येऊ देता आपण जो पाथ निवडला आहे त्याला अध्यात्माची बैठक देऊन त्याला एक प्रकारे आपण म्हणूया सुसंस्कारित करणं हे पालकांचं कर्तव्य आहे, त्यांनी ते पार पाडायला पाहिजे. आणि सोबतच आपलं स्वतःचे कर्तव्य आहे की आपलं व्यक्तिमत्व हे कसं चांगलं घडेल आणि समाजाला त्याचा त्रास कसा होणार नाही. तर डॉक्टर अर्चनाताई काळे आणि श्रद्धाताई चौधरी, आपण दोघीजणी इथे आलात आणि खूप चांगल्या विचार आमच्यासोबत वाटून घेतले. मी आकाशवाणीच्या वतीनं आभार मानते. नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण लैंगिक अत्याचार प्रतिबंध आणि आपली जबाबदारी याविषयी चर्चा ऐकलीत. सहभाग होता प्राध्यापिका डॉक्टर अर्चना काळे आणि समुपदेशक श्रद्धा चौधरी यांचा. सूत्रसंचालन होतं मंगला माळवे यांचं.